जयकुमार कमल भगवानराव गोरे विश्वस्त्रास्थे शपथ घेत होती कायदाद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधाना संविधानाबद्दल मी खरी स्पर्धा व हिष्ठा मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत टाकली मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सतत व्यवस्थीने पार पाडली आणि संविधान व कायदा सर्व सगळ्यात लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्या विषयी मंगे भाव असं बघतात न्याय बनवून देईल की मी जयकुमार कमल भगवान गोरे विचारून माझी शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा म्हणून माझ्या विचारात चांगली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब आता मंत्री म्हणून माझे काल यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीत करून एवढी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा नाही श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम धीरवाड Pak Prabowo sekarang berwal, ini soal pas sesuatu sesuatu yang